तर शेतकरी बांधवांनो, आपण बघूयात की या ऊसाचं उत्पादन, एका ऊसाचं वजन किती येत आहे ते आपण स्वतः काट्यावर वजन घेऊनच बघूयात, म्हणजे आपल्याला एकरमध्ये किती उत्पादन येईल याची शाश्वतता निर्माण होऊ शकते. हम्म. त्याच्यावर ठेवा, चालू करा डॉक्टर, पॉज कर सर.
सारखं सारखं ते काट्यावरून.
हम्म? थांबा, या असं ठेवा, मोठं.
मोठा नाही पाहिजे हो तो.
नाही, काही नाही. वजन दिसतंय का सचिन?
नाही, आडवं ठेवा ना, आडवं ठेवा.
हम्म. इकडून ठेवा, इकडून इकडून ठेवा. हा, आता इथे ठेवा. तो मोठा ठेवायला असता तरी चालला असता.
नाही, आता आता नाही, आता दाब.
किती वजन येत बघा,
पाच किलो चारशे ग्रॅम.
पाच किलो चारशे ग्रॅम जर वजन आलं तर सरासरी आपण चाळीस हजार जर ऊस ठेवले, टेनेबल ऊस जर चाळीस हजार जर असतील तर वजन किती होतं बघा, दोनशे टनापर्यंत जाऊ शकते. सरासरी आपण जर ॲव्हरेज काढला आपण तर शंभर ते एकशे वीस टन निश्चितच आपल्याला या क्षेत्रा एक एकर क्षेत्रामधून भेटणार आहेत. तर निश्चितच शेतकऱ्यांनी पंचसूत्रीचा वापर करणं फार महत्त्वाचं असणार आहे. धन्यवाद.
आणि.